अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निर्जला एकादशी दिवशी कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करू नयेत याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. ही संपूर्ण माहिती पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात निर्जला एकादशी व्रत खूप महत्त्वाचे मानले जाते. सर्वच एकादशी खूप महत्त्वाच्या असतात, परंतु या एकादशीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी निर्जला उपवास करून भगवान विष्णूची मनोभावे पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला निर्जला एकादशी म्हणतात. या दिवशी निर्जल उपवास करतात आणि भगवान विष्णूची मनोभावे पूजा केली जाते. यावर्षी निर्जला एकादशी ही 17 जून रोजी आली आहे. निर्जला एकादशी व्रत अतिशय महत्त्वाचे व्रत आहे. सर्वच एकादशी खूप महत्त्वाच्या असतात, परंतु निर्जला एकादशी ही खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी मनोकामना पूर्ण होण्यासाठी भक्त दिवसभर पाणी देखील न पिता हा उपवास करतात आणि भगवान विष्णूची पूजा करत असतात. त्यामुळे एकादशीला काय करावे आणि काय करू नये हे माहीत असणे खूप महत्त्वाचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या दिवशी काय करावे आणि काय करू नये याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. निर्जला एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण करायचे आहे. त्यानंतर व्रताचा संकल्प करायचा आहे. व्रत संकल्प करून झाल्यानंतर पिवळे वस्त्र परिधान करायचे आहे. त्याचप्रमाणे निर्जला एकादशीच्या दिवशी व्यक्तीने मांसाहार, मद्यपान करू नये. या दिवशी शुद्ध आणि सात्विक भोजन करावे. त्याचप्रमाणे निर्जला एकादशीच्या एक दिवस आधी भरपूर पाणी प्यायचे आहे. यामुळे एकादशीच्या दिवशी निर्जला व्रत ठेवल्यानंतर तुमच्या शरीरात पाण्याची कमतरता भासणार नाही. निर्जला एकादशीच्या दिवशी व्रताचा संकल्प करत ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. त्याचप्रमाणे या दिवशी पाण्याचे दान करावे. तसेच एखाद्या तहानलेल्या व्यक्तीला पाणी प्यायला द्यावे. निर्जला एकादशीच्या दिवशी जर तुम्हाला आरोग्यासंबंधी समस्या असेल तर निर्जला एकादशी व्रत करू नका. यामुळे आरोग्याची समस्या वाढू शकेल. त्याचप्रमाणे निर्जला एकादशीच्या दिवशी गरिबांना दान, भुकेल्यांना भोजन, पक्ष्यांना पाणी नक्की ठेवा. यामुळे सकारात्मक फळ प्राप्त होईल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये निर्जला एकादशीच्या दिवशी कोणती कामे करावीत आणि कोणती करू नयेत याविषयी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.